Hi guys, so आजचा आपला टॉपिक काय आहे? NT3 म्हणजेच NTD बद्दल आज आपण डिस्कस करणार आहोत. म्हणजेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत? MBBS, BMS, BDS, BHMS या चार कोर्सेससाठी NT3 म्हणजेच NTDच्या मुलांना आणि मुलींना किती सीट्स आहेत गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटसाठी, आपण ते डिस्कस करणार आहोत. यानंतर आपण काय पाहणार आहोत? 2025साठी MBBS, BMS, BDS, BHMS NT3 म्हणजेच NTDचा कट ऑफ काय येईल एक्सपेक्टेड, आपण ते पाहणार आहोत. जेणेकरून NTDचे विद्यार्थी म्हणजेच NT3चे विद्यार्थी MBBS किंवा BMS किंवा BHMS किंवा BDS या कोर्सला लागू शकतात. आणि साधारणतः आपला हा कट ऑफ एक साधारणतः 80 ते 90% राईट राहील गाईज, कारण की यावर्षी एक साधारणतः 80 ते 120 मार्कांनी कट ऑफ डेफिनेटली खाली येणार आहे. आणि महाराष्ट्राच्या प्रोसेससाठी तुम्हाला SML खूप इम्पॉर्टंट आहे. आणि यानंतर आपण काय डिस्कस करणार आहोत? नवीन कॉलेज आलेलं आहे MBBS गव्हर्नमेंटसाठी आणि BDSसाठी, म्हणजे 100 जागा MBBSसाठी आणि 50 जागा BDSसाठी वाढलेल्या आहेत. आलं लक्षात? आणि ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये MBBS, BMS, BHMS, BDSसाठी किती सीट्स आहेत आणि किती कॉलेजेस आहेत, आपण ते स्टेप बाय स्टेप पाहू. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? महाराष्ट्रामध्ये MBBS, BDS, BMS, BHMS government आणि प्रायव्हेट 2025चा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येणार आहे आपण पाहणार आहोत, तो पण NT3 कॅटेगरीसाठी. आलं लक्षात? यानंतर काय पाहणार आहोत? 2025च्या काउन्सिलिंगला या चार कोर्सेससाठी NTD mail आणि फिमेलसाठी किती सीट्स देण्यात आलेले आहेत ते शेअर करू. यानंतर ओव्हरऑल कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये किती आहेत, सीट्स किती आहेत या चार कोर्सेससाठी ते पाहू. नवीन 2025ला कॉलेज आलेले आहेत ते देखील आपण थोडक्यात डिस्कस करू. आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा या ठिकाणी सीट्स आहेत. 2024चा कट ऑफ आपण कम्पेअर करणार आहोत आणि 2025चा एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे NT3D, NT3 म्हणजेच NTD साठी आपण तो पाहू आणि या ठिकाणी डिफरन्स असेल. ओके, आता वन बाय वन पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा Maharashtra MBBS government information. महाराष्ट्रामधल्या MBBS गव्हर्नमेंटची इन्फॉर्मेशन काय आहे? कॉलेजेस आहेत टोटल 41, सीट्स आहेत 5850, MCC 15% all India quota म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटचा या ठिकाणी 909 जागा देण्यात आलेल्या आहेत. आलं लक्षात? आता आपण कट ऑफ पाहू. ओके, NTD NT3 साठी 2025 ला सीट्स किती होत्या? 2024 ला सीट्स किती होत्या मुलांना? 60. गेल्या वर्षीचा कट ऑफ काय होता 2024चा? 619. या वर्षी NT3च्या मुलांचा कट ऑफ काय येऊ शकतो? 505 आणि 114 मार्काचा फरक पडू शकतो गेल्या वर्षीच्या तुलनेत. ओके, आता NT3च्या मुलींना सीट्स किती आहेत MBBS गव्हर्नमेंटसाठी? फक्त आणि फक्त 28. कट ऑफ काय होता त्यांचा? 616, 509 या वर्षी NT3 म्हणजेच NTDच्या मुलींचा कट ऑफ येऊ शकतो MBBS गव्हर्नमेंटसाठी आणि 107 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर NT3 PWDचा काय आहे? 5च सीट आहेत फक्त PWD साठी. 146 एवढा कट ऑफ आला होता गेल्या वर्षी, या वर्षी 132 एवढा कट ऑफ येऊ शकतो PWDचा NT3 साठी आणि 14 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर NT3 hill area मुलांचा फक्त आणि फक्त 2च जागा आहेत हिल एरियाच्या मुलांना. 642 गेल्या वर्षीचा कट ऑफ होता, या वर्षी 500 एवढा कट ऑफ येऊ शकतो MBBS गव्हर्नमेंटसाठी, 142 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर हिल एरिया वुमन NTD साठी एकच सीट आहे, फक्त एक सीट. 621 त्याचा कट ऑफ होता गेल्या वर्षी, या वर्षी 502 कट ऑफ येऊ शकतो आणि 119 मार्काचा फरक पडू शकतो. लक्षात, आपण काय डिस्कस केलेलं आहे? Maharashtra मध्ये MBBS गव्हर्नमेंटसाठी NT3 म्हणजेच NTD साठी मुलांना आणि मुलींना किती सीट्स आहेत, 2024चा कट ऑफ काय होता आणि 2025 साठी एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल, आपण ते डिस्कस केलेला आहे. लक्षात, यानंतर एक नोट आहे गाईज, अहमदनगरचं अहिल्यानगर नवीन कॉलेज ऍड झालेलं आहे MBBS साठी गव्हर्नमेंटचं, जे की त्या ठिकाणी 100 जागा आहेत या 2025च्या काउन्सिलिंगला. आणखी 2 ते 4 कॉलेज येतील, तर त्याचे अपडेट तुम्हाला लवकर शेअर करेल. ओके, यानंतर दुसरा टॉपिक काय आहे गाईज, Maharashtra मध्ये MBBS private ची इन्फॉर्मेशन काय आहे? कॉलेजेस आहेत 23, सीट्स आहेत 3220, IQ साठी सीट्स किती गेलेले आहेत? 472, म्हणजेच इन्स्टिट्यूट कोटा तिप्पट फीसनुसार. पालघरचे एक कॉलेज आहे, त्या ठिकाणी 150 सीट गेलेले आहेत. मायनॉरिटीचे एक कॉलेज आहे, त्या ठिकाणी 150 सीट गेले आहेत. टोटल 300 सीट्स ह्या वेगळ्या गेलेल्या आहेत. रिझन काय आहे? यांची फीस जास्त आहे आणि मायनॉरिटीच्या कॉलेजला फक्त ओपनचेच विद्यार्थी राहतात. आलं लक्षात? यानंतर कट ऑफ पाहू गाईज. MBBS प्रायव्हेटसाठी NT3 च्या मुलांना सीट्स आहेत 21, 598 गेल्या वर्षी MBBS प्रायव्हेटचा कट ऑफ होता Maharashtraचा. या वर्षी NT3च्या मुलांचा कट ऑफ 2025ला 476 एवढा येऊ शकतो आणि 122 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, NT3च्या मुलींना MBBS प्रायव्हेटसाठी Maharashtra मध्ये 9 सीट्स आहेत, फक्त 9 सीट्स. 596 त्यांचा गेल्या वर्षीचा कट ऑफ होता, 579 एवढा कट ऑफ या वर्षी येऊ शकतो आणि 117 मार्काचा फरक पडू शकतो. आपण आता डिस्कस केलेला आहे Maharashtra मध्ये MBBS private बद्दल. ओके, आता यानंतर पुढचा टॉपिक काय आहे गाईज? Maharashtra मध्ये BDS गव्हर्नमेंटची इन्फॉर्मेशन. कॉलेजेस आहेत फक्त 4, सीट्स आहेत 326, MCC 15% all India कोट्यासाठी 48 जागा देण्यात आलेल्या आहेत आणि जळगावचं नवीन कॉलेज डेंटलचं गव्हर्नमेंटचं ऍड झालेलं आहे, त्या ठिकाणी 50 सीट्स आहेत. आलं लक्षात? आता सीट्स पहा.
गाईज, BDS गव्हर्नमेंटसाठी Maharashtra मध्ये NT3च्या मुलांना फक्त 4 सीट्स आहेत. 541 गेल्या वर्षीचा त्यांचा कट ऑफ होता NT3च्या मुलांचा. आता यावर्षी 470 येऊ शकतो मुलांसाठी आणि 122 मार्काचा फरक पडू शकतो BDS गव्हर्नमेंटसाठी. ओके, आता BDS गव्हर्नमेंटचा मुलींना NT3च्या मुलींना 2च जागा आहेत, फक्त 2 जागा आहेत. 490 त्यांचा गेल्या वर्षी कट ऑफ होता, 463 यावर्षी येऊ शकतो आणि 27 मार्काचा फरक पडू शकतो. हा आहे NT3च्या मुलांचा आणि मुलींचा BDS गव्हर्नमेंटचा सीट्स आणि कट ऑफ. ओके, आता यानंतर पुढचं पहा गाईज, Maharashtra मध्ये BDS private ची इन्फॉर्मेशन काय आहे. कॉलेजेस आहेत 25 फक्त. ओके, सीट्स आहेत 2400 प्रायव्हेटसाठी. IQ Kota म्हणजेच इन्स्टिट्यूट कोटा तिप्पट फीसनुसार 360 जागा देण्यात आलेल्या आहेत 2025च्या काउन्सिलिंगला. ओके, आता सीट्स पहा गाईज, NT3च्या मुलांना BDS प्रायव्हेटसाठी फक्त आणि फक्त 16 जागा आहेत. BDS प्रायव्हेटचा गेल्या वर्षीचा कट ऑफ 334 होता NT3 साठी मुलांना. यावर्षी मुलांचा कट ऑफ एक साधारणतः 200 येऊ शकतो NT3च्या मुलांचा कट ऑफ. ओके, 134 मार्काचा फरक पडू शकतो BDS प्रायव्हेटसाठी. ओके, BDS प्रायव्हेटसाठी NT3च्या मुलींना 7 सीट्स आहेत. 339 मुलींचा गेल्या वर्षी कट ऑफ होता NT3च्या, यावर्षी 203 एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि या ठिकाणी 136 मार्काचा फरक पडू शकतो. लक्षात, BDS प्रायव्हेटसाठी. ओके, यानंतर पुढचा टॉपिक काय आहे पाचवा, Maharashtra मध्ये BMS government ची इन्फॉर्मेशन. BMS government colleges आहेत 22. ओके, सीट्स आहेत 1786. AACCC 15% all India कोट्यासाठी 270 जागा देण्यात आलेल्या आहेत, जे की सेंट्रल गव्हर्नमेंटचा आहे. ओके, आता सीट्स पहा गाईज, BMS गव्हर्नमेंटसाठी NT3च्या मुलांना फक्त आणि फक्त 19 जागा आहेत. गेल्या वर्षी एक साधारणतः शेवटच्या राऊंडचा कट ऑफ 353 होता, जे की लास्ट राऊंड झाला होता एक साधारणतः 6व्या राऊंडला, तर त्याच्या अगोदरचा 474 एवढा कट ऑफ होता. तर यावर्षी एक्सपेक्टेड कट ऑफ 405 एवढा राहू शकतो. 353 एवढा शेवटच्या राऊंडला लागला होता. आता यावर्षी लागेल का नाही कन्फर्मेशन मी नाही देऊ शकत, त्यामुळे ना 405 एवढा कट ऑफ राहू शकतो NT3च्या मुलांना BMS गव्हर्नमेंटसाठी आणि 69 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर NT3च्या मुलींना गव्हर्नमेंटला 9 सीट्स आहेत फक्त BMS साठी. या गेल्या वर्षी याचा देखील मुलींना देखील 389ला पहिली सीट गेली होती. यानंतर आणखीन एक शेवटचा राऊंड झाला होता, त्यावेळेस 361 लक बाय चान्स लागला होता विद्यार्थ्याला. या ठिकाणी 360 पर्यंत एवढा कट ऑफ येऊ शकतो NT3च्या मुलींना BMS गव्हर्नमेंटसाठी. ओके, आणि 29 मार्काचा फरक पडू शकतो. लक्षात. यानंतर पुढचं पहा, पुढचा टॉपिक काय आहे, मोस्टली इम्पॉर्टंट टॉपिक आहे BMS private. Maharashtra मध्ये BMS प्रायव्हेटची इन्फॉर्मेशन काय आहे. कॉलेजेस आहेत टोटल 104, सीट्स आहेत 8181. यामध्ये IQ म्हणजे तिप्पट फीसनुसार एक साधारणतः 1226 जागा देण्यात आलेल्या आहेत. 15% ऑल इंडिया कोटा प्रायव्हेटसाठी 1142 जागा देण्यात आलेल्या आहेत. याचा व्हिडिओ मी तुम्हाला नंतर शेअर करेल, जे की 52,000चं रजिस्ट्रेशन बद्दल असेल. ओके, सो गाईज, BMS प्रायव्हेटसाठी NT3च्या मुलांना 46 जागा देण्यात आलेल्या आहेत. 329 गेल्या वर्षी त्यांचा कट ऑफ होता, तर यावर्षी 285 कट ऑफ येऊ शकतो NT3च्या मुलांना BMS प्रायव्हेटसाठी Maharashtra मध्ये आणि 44 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर NT3च्या मुलींना BMS प्रायव्हेटसाठी फक्त आणि फक्त 21 जागा देण्यात आलेल्या आहेत. 326 गेल्या वर्षीचा कट ऑफ होता, जे की शेवटच्या 8व्या राऊंडचा आहे. यानंतर 279 या वर्षी NT3च्या मुलींचा कट ऑफ येऊ शकतो BMS प्रायव्हेटसाठी Maharashtra मध्ये आणि 47 मार्काचा एवढा फरक पडू शकतो. आलं लक्षात, समजलं तुम्हाला? आता यानंतर पुढचा टॉपिक काय आहे पहा, Maharashtra मध्ये BHMS गव्हर्नमेंटची इन्फॉर्मेशन. BHMS हा BHMS महाराष्ट्रामध्ये एकच कॉलेज आहे जळगावचं. या ठिकाणी सीट्स आहेत फक्त 63. AACCC central गव्हर्नमेंटसाठी फक्त आणि फक्त 15% ऑल इंडिया कोट्याला 9 जागा देण्यात आलेल्या आहेत BHMS गव्हर्नमेंटसाठी. आलं लक्षात? यानंतर मुलांना फक्त एक सीट आहे, मुलींना एकही सीट नाही BHMS गव्हर्नमेंटसाठी. आणि मुलांचा कट ऑफ होता 334, यावर्षी 290 एवढा कट ऑफ येऊ शकतो BHMS government NT3 साठी मुलांना आणि एक साधारणतः 44 मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात? BHMS तर समजलं तुम्हाला, फक्त एक सीट गाईज. ओके, यानंतर शेवटचा टॉपिक आहे आठवा आपला, Maharashtra मध्ये BHMS प्रायव्हेटची इन्फॉर्मेशन पहा. कॉलेजेस आहेत 55, सीट्स आहेत 4360, IQ तिप्पट फीसनुसार 656 एवढ्या जागा देण्यात आलेल्या आहेत आणि 15% ऑल इंडिया कोटा महाराष्ट्राचा ओनली प्रायव्हेटचा 52,000 वाला या ठिकाणी 570 जागा देण्यात आलेल्या आहेत BHMS प्रायव्हेटसाठी. आलं लक्षात? BHMS आणि BMS चा 15% व्हिडिओ म्हणजे 52,000च्या रजिस्ट्रेशनचा व्हिडिओ, हे सर्व व्हिडिओ झाल्यानंतर मी तुम्हाला डिस्कस करेल. ओके, यानंतर कट ऑफ पहा गाईज, BHMS प्रायव्हेटसाठी Maharashtra मध्ये NT3च्या मुलांना 21 जागा आहेत, फक्त 21 जागा. गेल्या वर्षी NT3चा कट ऑफ काय होता मुलांचा 245, तर या वर्षी NT3चा मुलगा 155 पर्यंत लागू शकतो, 155 पर्यंत. ओके, आणि 90 मार्काचा फरक पडेल NT3च्या मुलांना. ओके, आता NT3च्या मुलींना सीट्स किती आहेत? 10 BHMS प्रायव्हेटसाठी. त्यांचा कट ऑफ काय होता? 249 गेल्या वर्षीचा कट ऑफ होता. तर NT3च्या मुलींना 2025 साठी 157 एवढा कट ऑफ लागू शकतो BHMS प्रायव्हेटसाठी आणि या ठिकाणी 92 मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात? आपण काय काय डिस्कस केलेलं आहे Maharashtra मध्ये MBBS, BMS, BDS, BHMS NT3 म्हणजेच NTD साठी सीट्स किती आहेत 2025च्या काउन्सिलिंगला आणि 2025 साठी एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट मुलांचा असेल किंवा मुलींचा, आपण ते डिस्कस केलेलं आहे. आलं लक्षात? आता शेवटच्या नोट्स आहेत त्या पहा गाईज. पहिली नोट पहा, NT3 म्हणजेच NTD कॅटेगरीसाठी जास्त सीट्स नाही आहेत गाईज. सो तुम्ही चॉईस करा तुम्हाला कोणता कोर्स करायचा आहे आणि SML पाहूनच डिसिजन घ्या, कारण की तुम्हीच पहा सीट्स किती कमी दिलेल्या आहेत, खूप कमी सीट्स दिलेले आहेत NT3 साठी. आणि कधी कधी कट ऑफ त्यांचा हाय पण राहतो आणि थोडासा मीडियम देखील राहतो. आलं लक्षात? आणि यानंतरची शेवटची नोट पहा गाईज, 2025च्या काउन्सिलिंगला एक साधारणतः 80 ते 120 मार्कांनी 100% कट ऑफ खाली येईल. त्यामुळे आहे ना, ज्या विद्यार्थ्यांना BMS किंवा BHMS करायचं असेल, या स्कोअरच्या वरी राहतील त्यांना 100% शेवटच्या राऊंडपर्यंत कॉलेज भेटू शकतं. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. ओके, आणि काही विचारायचं असेल, कोणत्या कोर्सबद्दल इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये तुमची कॅटेगरी टाका, तुमचा स्कोअर टाका, तुमची ऑल इंडिया रँक टाका आणि तुम्हाला काय कोणता कोर्स करायचा आहे ते भेटेल का नाही, वेटरनरी का असेल मी ते तुम्हाला शेअर करेल. ओके, आणि आपल्या काउन्सिलिंगचे ॲडमिशन 2025 साठी सुरू झालेले आहेत. एकाच फीसमध्ये सर्व प्रकारची तुम्हाला काउन्सिलिंग घर बसल्या करून दिली जाईल. ओके, आणि ते देखील मी स्वतः दुसरा नाही. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.